मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकासाठी एक महत्त्वाची अपडेट. निवृत्ती वेतन होणार ई कुबेर प्रणालीमार्फत थेट बँक खात्यात जमा अशी मोठी बातमी पुढे येत आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घ्या. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, जिल्हा कोषागार कार्यालय पुणे येथून मासिक निवृत्ती वेतन घेणाऱ्या राज्य शासकीय निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचे निवृत्तीवेतन बँकेमार्फत जमा होत असते. तथापि एप्रिल दोन हजार चोवीस पासूनचे निवृत्तीवेतन हे ई कुबेर प्रणालीमार्फत भारतीय रिझर्व्ह बँकेतून थेट निवृत्तीवेतनधारकांच्या बँक खात्यात जमा होणार असल्याची माहिती वरिष्ठ कोषागार कार्यालय पुणे यांनी दिली आहे. निवृत्तीवेतनधारकांनी पुणे कोषागार कार्यालयातील निवृत्तीवेतन विभागाला सूचित न करता बँक शाखा किंवा खाते क्रमांक परस्पर बदलला असल्यास त्यांचे निवृत्तीवेतन जमा होणार नाही. अशा निवृत्तीवेतनधारकांनी मूळ बँकेचे नाहरकत प्रमाणपत्र आणि नवीन बँक खात्याच्या पासबुकाच्या प्रतीसह जिल्हा कोषागार कार्यालयातील निवृत्तीवेतन विभागाला एकोणीस एप्रिलपर्यंत माहिती द्यावी, अन्यथा एप्रिल महिन्याचे निवृत्तीवेतन जमा होण्यास अडचण निर्माण होऊ शकते असेही कळविण्यात आले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.